अखंड ज्योती, नोव्हेंबर 2024. स्वाभिमान आणि लाचारीतील फरक. दिवसभर भिक्षा मागून झाल्यावर एक भिकारी झाडाखाली बसून विश्रांती घेऊ लागला. त्याच वाटेवरून एक मजूर आला आणि तोही झाडाखाली विश्रांतीसाठी बसला. भिकाऱ्यानं मजुराकडे कटाक्ष टाकला आणि त्याला म्हणाला, तू आज जितकं काही कमावलं आहेस ते तर मी केवळ अर्ध्या दिवसात कमावू शकतो. तेव्हा तुझ्यात आणि माझ्यात काय फरक राहिला? मजूर म्हणाला, मित्रा, अंतर केवळ माझे कष्ट आणि तुझ्या लाचारीत आहे. मी माझ्या कष्टानं कमावतो आणि त्या कमाईचा मला स्वाभिमान वाटतो. तर तू याचक भावनेनं पैशाची याचना करून त्या पैशाला स्वतःचं समजतोस. हे ऐकून भिकाऱ्याचा स्वाभिमान जागृत झाला आणि तोही नंतर मेहनत करून पैसे कमावू लागला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.